शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. हवामानात नेमकी काय बदल होतो आहे आणि सध्या काय परिस्थिती आहे या संदर्भातली ही अपडेट आहे. आज सतरा तारखेला स्कायमेटच्या अंदाजानुसार कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होऊ शकतो. अठरा तारखेलाही पावसाळी वातावरण आहे, परंतु हा कमी दाब अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला तयार होत असून त्याचा महाराष्ट्रात फारसा परिणाम होताना दिसत नाही. चोवीस पंचवीसच्या दरम्यान स्कायमेटने दाखवलेलं वातावरण आज मात्र दाखवलेलं नाही. जवळपास एकतीस डिसेंबरपर्यंत स्कायमेटने कुठलंही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. जवळपास सव्वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही अशा प्रकारचा अंदाज E C M W F मॉडेलने दिला आहे. त्याच पद्धतीने जी एफ एस मॉडेलने सुद्धा जवळपास एक जानेवारीपर्यंत कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. मात्र दक्षिण भारतामध्ये तामिळनाडू, केरळ, कर्नाटकचा दक्षिणी भाग या ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण तयार होणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र देखील अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तयार होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. साधारणपणे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल शेवटच्या आठवड्यामध्ये असा आपला अंदाज होता, परंतु या अंदाजात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारचा अंदाज जरी तयार होत असला तरी तो अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकण्याची शक्यता आहे आणि त्याचा भारतावर किंवा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये किंवा मॉडेलमध्ये बघतो आहोत की सिस्टम मात्र बंगालच्या उपसागरात देखील आणि अरबी समुद्रात देखील तयार होताना दिसत आहेत, मात्र ते महाराष्ट्र किंवा भारताच्या दिशेने जास्त सरकणार नाहीत, त्या विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षिण भारतावर त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता कायम राहणार आहे. मात्र जवळपास एक जानेवारीपर्यंतचा हा अंदाज आहे जी एफ एस मॉडेलचा. महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची बिनधास्त कामं करावीत. अंतर्गत भागात पुन्हा पावसाळी वातावरण तयार झाल्यास त्या संदर्भातील आपण अंदाज नक्की देऊ. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात तयार होऊ शकणाऱ्या चक्राकार स्थिती किंवा कमी दाब याचा एक धावता आढावा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये घ्यायचं ठरवलेलं आहे, कारण भविष्यात एखादी सिस्टम जी दोन हजार तेवीसच्या शेवटी तयार होण्याची शक्यता असते ती होईल का याविषयीचा हा अंदाज आहे. तीव्र अशा स्वरूपाच्या चक्राकार स्थिती दोन्ही समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे.
आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील एक चक्राकार स्थिती तयार होते आहे. त्याचबरोबर चीनच्या समुद्रातून वेगवान वारे बंगालच्या उपसागरात प्रवेशत आहेत. त्यातून एखादा कमी दाब तयार होईल का याविषयीचा आपला संशय आहे. त्यामुळे सध्या जरी अशा प्रकारची कुठली सिस्टम तयार झालेली नसली तरी भविष्यात अशा प्रकारची सिस्टम तयार होऊ शकते असा आपला अंदाज आहे. आपण बघतो चीनच्या समुद्रातून वादळी वातावरण बंगालच्या उपसागरात येण्याची शक्यता आहे चोवीस पंचवीस तारखेच्या दरम्यान. बंगालच्या उपसागरात आल्यानंतर ते किती तीव्र स्वरूपात पुढे सरकतं यावर नवीन सिस्टम तयार होईल की नाही यावर आपल्याला अंतिम निर्णय देता येईल. कालही आपण बघितलेलं आहे की साधारण पंचवीस सव्वीसच्या दरम्यान एक वादळी परिस्थिती, शेवटचा कमी दाब किंवा डिप्रेशन अरबी समुद्रात बनेल असा अंदाज आहे. त्याच्यासाठी अनुकूल वातावरण आहे. आपण बघतो अतिशय वेगवान वाऱ्यांचा प्रवाह चीनच्या समुद्रातून भारताच्या दक्षिण टोकाला येतो आहे. त्यामुळे आपल्याला एक शक्यता वाटते की एक डिप्रेशन किंवा कमी दाब या वर्षाच्या शेवटी तयार होईल, परंतु भारतावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. सध्या महाराष्ट्रात थंडी वाढलेली आहे. उद्या पहाटे पाच वाजता नागपूर विभागात पंधरा अंश तर इतरत्र अठरा ते सतरा सोळा अंशापर्यंत थंडी वेगवेगळ्या विभागात राहणार आहे. आपण कालच थंडीच्या लाटेची शक्यता वर्तवलेली आहे आणि याचं कारणच असं आहे की जेव्हा पावसाचं वातावरण येण्याची शक्यता कमी होते तेव्हा थंडीचं प्रमाण वाढण्याची शक्यता असते आणि त्या पद्धतीने आपण नागपूर विभागामध्ये एकोणीस तारखेलाच तेरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरताना पाहतो. जवळपास हेच वीस तारखेपासून अकरा अंश सेल्सिअस अकोला आणि नागपूर विभागात दिसतंय. त्यामुळे मोठी थंडीची लाट महाराष्ट्राकडे सरकणार आहे. आपण बघू शकता की जळगाव चौदा अंश, नाशिक चौदा अंश, छत्रपती संभाजीनगर तेरा अंश, अकोला दहा अंश, तर नागपूर, चंद्रपूर अकरा बारा अंशापर्यंत थंडी या ठिकाणी पडणार आहे. म्हणजे खूप मोठ्या थंडीची लाट आपण महाराष्ट्रात बघणार आहोत. ही थंडीची लाट बावीस तारखेलाही कायम राहणार आहे. ही थंडीची लाट तेवीस तारखेलाही कायम राहणार आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव थोडा चौ चोवीसला कमी झाला तरी थंडीची लाट बऱ्याच अंशाने जाणवणार आहे. म्हणजे साधारण तीन चार दिवस खूप मोठ्या प्रमाणात थंडी महाराष्ट्रात येण्याची शक्यता राहील. त्यामुळे सर्वांनी आपल्या जनावरांची, वयोवृद्धांची, बालकांची काळजी घ्या. आपण सध्या महाराष्ट्रामध्ये बघतो सांगली, सोलापूर विभागात किंवा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आज निर्माण होण्याची शक्यता दुपारी आहे.
जवळपास मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगा या ठिकाणी ही ढगाळ परिस्थिती राहणार आहे. यातून फार मोठा पाऊस वगैरे होणार नाही आहे. मात्र ढगाळ परिस्थिती आल्यामुळे शेतकऱ्यांना पाऊस येण्याची भीती वाटू शकते, परंतु असं काही होणार नाही. पण बघतो सोलापूर, बीड, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, दक्षिण कोकणात या संपूर्ण परिस्थितीचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला थोडं ढगाळ वातावरण उत्तर महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता काही विभागामध्ये आहे, कारण इकडे थोडा डब्ल्यू डीचा प्रभाव पडतो आहे, परंतु फारसं पावसाळी वातावरण या काळातही तयार होण्याची शक्यता नाही. त्यामुळे आपण शेवटच्या आठवड्यात पावसाची शक्यता वर्तवलेली होती, अनेक मॉडेल ते दाखवत होते, परंतु सध्या मात्र अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. स्कायमेट वेदर मॅपने सुद्धा पंचवीस सव्वीस सत्तावीस दाखवलेला पाऊस या संदर्भातला अंदाज मागे घेतला आहे आणि त्यातच थंडीचं प्रमाण वाढतं आहे, याचाच अर्थ पावसाचं प्रमाण वाढण्यास अनुकूल वातावरण नाही. जेव्हा पुन्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल तेव्हा थंडीचं प्रमाण कमी होणार आहे, मात्र थंडीची लाट येण्याची शक्यता कायम आहे. सर्वांनी काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.